सोलापूरमध्ये मंगलदास मूकबधीर निवासी शाळेमध्ये मूकबधीर विद्यार्थिनीवर वारंवार अत्याचार करणाऱ्या नराधम शाळेतील कर्मचारी व त्यास मदत करणारे शाळेतील सहकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यासाठी व सदरील मुलीस न्याय मिळवून देण्यासाठी प्रहार संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्षा संजीवनीताई बारंगुळे यांच्याकडून तक्रार दाखल करण्यात आली.
नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज सोलापूर येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी जिल्हा मुख्य कार्यकारी सी ओ साहेब आणि जे सोलापूरचे सी पी साहेब यांना आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की दोन हजार सोळामध्ये जी मंगलदास मूकबधीर निवासी शाळा आहे सोलापूर, त्या शाळेमध्ये जी शिकत असलेली मूकबधीर मुले आहेत त्याच्यामध्ये सोलापूर कोरोनाच्या कालावधीमध्ये एका मुलीवरती शाळेतल्याच एका कर्मचाऱ्यांनी तिच्यावर अत्याचार केला, तिच्यावर अतिप्रसंग ठेवला. हे त्या आईच्या व मुलीला ज्यावेळी बो-, मुलीला बोलायला येत नाही, खरं तर मूकबधीरची शाळा असते त्याच्यामध्ये मुख आणि न बोलना न बोलाय येणारे विद्यार्थी तिथे शिकत असतात. तर ज्यावेळी शासन आलं आपल्या दारी त्यावेळी माननीय बच्चूभाऊ यांच्या माध्यमातून सर्व दिव्यांगाचं एक मोठं मेळा आयोजित केलेला होता. त्यामध्ये जे काय मूकबधीर शाळेतले कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, जे दिव्यांग बांधव असतील त्यांच्याशी आमचा संपर्क झाला. त्याच्यामधूनच आम्हाला एक अशी बातमी त्यावेळी समजली की जी काही त्या शाळेमध्ये मंगलदास मूकबधीर शाळेमध्ये जी विद्यार्थिनी शिकत होती त्या विद्यार्थिनीवरती शाळेतीलच एका कर्मचाऱ्यांनी तिच्यावर अतिप्रसंग केला. हे निदर्शनात आल्यावर आम्ही त्याच्या आईशी भेट घेतली, आईबरोबर चर्चा केली, आईनी सर्व प्रकार सांगितला आणि ती तक्रार सुद्धा द्यायला तयार झाली. खरं तर ही तक्रार दोन हजार सोळा मध्ये ज्यावेळी घटना घडली त्यावेळीच द्यायला पाहिजे होती, परंतु तो विषय तिच्या त्यावेळी अगोदर निदर्शनात आला नाही. त्या शाळेमध्ये अतिप्रसंग झाल्यामुळे ज्यावेळी तिच्या आईच्या लक्षात आलं, त्या आईने ती शाळा बदलून दुसऱ्या शाळेमध्ये टाकलं. त्या शाळेमध्ये त्या मुलीचं जे काही मेडिकल असतं त्या मेडिकल केलं आणि ज्यावेळी एक महिन्यांनी चेकअप केलं त्यावेळी ती मुलगी प्रेग्नंट आहे असं दिसून आली. त्यामुळे त्या शाळेतल्या त्या शिक्षकांनी त्या आई नातपालकाला बोलून घेतलं आणि झालेला प्रकार सांगितला आणि झालेल्या प्रकारावरती आईने त्या मंगलदास जी शाळा आहे मूकबधीर निवासी त्या शाळेच्या व्यवस्थापकांना, संस्थापकांना, कर्मचाऱ्यांना ही गोष्ट कानावर घातली. परंतु त्यांनी तिला एक अशी भीती दाखवली की झाला हा प्रकार झाकून ठेवा, जर असं तुम्ही कुठं बाहेर केलं तर एकतर तुमची मुलगी मूकबधीर आहे, मुलीची जात असते, जर तुम्ही असं बाहेर कुठं सांगत गेला तर मुलीच्या जातीला कलंक लागेल, तुम्हाला समाजामध्ये राहणं मुश्किल होईल आणि जर तुम्ही हा विषय उचलला तर तुमच्या सुद्धा जीविताला धोका होऊ शकतो, अशी धमकी दिल्यामुळे ते शांत होत्या. परंतु परवाचा जे आम्ही कार्यक्रम आयोजित केला त्यामध्ये तिच्या ज्या ज्या मुलीवर अत्याचार झाला त्या आईची भेट झाली, तिच्या घरी जाऊन आम्ही भेट घेतली सगळं व्यवस्थित त्यांनी आम्हाला झालेला प्रकार घडला सांगितला आणि तिची आई तक्रार सुद्धा दाखल करायला तयार झाली होती. तसं तिनं आम्हाला मोबाईलमध्ये स्टेटमेंटही दिलेलं आहे की कशा पद्धतीने माझ्या मुलीवर अत्याचार झाला आणि मी आम्ही का गप्प बसलो. मग त्यावेळी तिचं मनपरिवर्तन करून आम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून तिला म्हणजे मनपरिवर्तन केलं, तिला धीर दिला आणि म्हटलं की कधीही झालेला जो प्रकार असेल काही नाही, पण मुलीवर जो झालेला प्रकार आहे त्यावेळी ती मुलगी तेरा ते चौदा वर्षाची होती आणि त्यामुळं काही इज्जतीला घाबरून ते गप्प बसले. परंतु तुम्ही गप्प न बसता हा प्रकार काय दुसऱ्या तिसरीकडे कुठं घडलेला नाही, हा प्रकार शाळेमध्ये घडलेला आहे. जिथं विद्या मंदिर म्हणतो, जिथं न्यायदेवता म्हणतो, जिथं आपली पालक विद्यार्थ्याला आशेने शिकवायला मुलं घडवायला पाठवतात आणि त्याच ठिकाणी जर असे प्रकार घडत असतील तर गप्प बसणं चुकीचं आहे.